भंडारा आगाराच्या शिवशाही बसला गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी ते डव्वा मार्गावर झालेल्या अपघातात 11 जणांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान घडली आहे. मृतकांमध्ये एक महिला पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश आहे, तर 3 जण गंभीर जखमी आणि 26 जण किरकोळ जखमी झाले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात आज दुपारी झालेल्या शिवशाही बस अपघातात एकूण आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 3 जण गंभीर जखमी असून 26 जण किरकोळ जखमी आहेत. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 11 मृतकांपैकी 9 मृतकांची ओळख पटली असून अन्य 2 मृतकांची ओळख अद्यापही पटलेली नाही. या मृतकांमध्ये भंडारा जिल्ह्यातील चौघांचा समावेश आहे. एकूण 11 मृतकांमध्ये स्मिता सूर्यवंशी वय 32 वर्षे राहणार मोरगाव अर्जुनी पोलीस कर्मचारी, मंगला राजेश लांजेवार वय 60 वर्षे राहणार पिपरी जिल्हा भंडारा, राजेश देवराम लांजेवार राहणार पिपरी जिल्हा भंडारा, कल्पना रविशंकर वानखेडे वय 65 वर्षे राहणार वरोरा जिल्हा चंद्रपूर, रामचंद्र कनोजे वय 65 वर्षे राहणार चांदोरी साकोली जिल्हा भंडारा, अंजिरा रामचंद्र कनोजे वय 60 वर्षे राहणार चांदोरी साकोली जिल्हा भंडारा, आरिफ अझहर सय्यद वय 42 वर्षे, अझहर अली सय्यद वय 55 वर्षे दोन्ही राहणार घोटी गोरेगाव गोंदिया, नयना विशाल मिटकरी वय 35 वर्षे राहणार बेसा जिल्हा नागपूर आणि 2 अनोळखी पुरुष अशा 11 जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतकांच्या कुटुंबियांना ST महामंडळामार्फत 10 लाख रुपयांची मदत देण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. मुख्यमंत्री शिंदे यांनी गोंदिया जिल्हाधिकारी यांना संपर्क साधून या अपघातासंदर्भात माहिती घेतली. अपघातातील सर्व जखमींना त्वरित चांगल्या दर्जाचे उपचार देण्यात यावेत, आवश्यकता वाटल्यास जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल करावे अशा सूचना त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. जखमींवर शासकीय खर्चातून मोफत उपचार करण्यात यावेत अशी सूचना त्यांनी दिली. अपघाताची घटना अत्यंत दुर्दैवी असून मृतकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे.
तर काय सांगाल, गोंदिया कोमारा मार्गावर अपघात झालेला आहे एसटीचा. जवळपास किती लोक या ठिकाणी गंभीर आहेत आणि किती लोकांचा मृत्यू झाला आहे?
भंडारा ते गोंदिया हा शिवशाहीचा ST बस जात होता. कोमाराच्या इथे हे पलटी झालेला आहे. आता जे प्राथमिक माहिती आलेलं आहे त्याच्यानुसार गोरेगावमध्ये 2 लोकांचा उपचार चालू आहे, तर अर्जुनी मोरगावला 10 लोकांचा उपचार चालू आहे आणि KTSला 22 लोकांचा उपचार चालू आहे. याच्यापैकी काही लोकांचा डेथसुद्धा झालेला आहे. त्याचा स्पष्ट माहिती थोड्या वेळात कळणार. त्याच्यामध्ये एक ऑफिशियल प्रेस रिपोर्ट आम्ही देतो.
बाजूला बसले ते बसमध्ये?
मी ड्रायव्हरचा एक दोन सीट मागे होतो.
फॅमिलीसोबत होते, तुमच्या फॅमिलीला कुणाला लागलं काही?
नाही, त्यांना नाही लागलं. देवाच्या कृपेने त्यांना काही नाही झालं आहे. माझी मिसेस आणि माझी मुलगी होती 5 वर्षाची, तर त्यांना काही झालं नाही देवाच्या कृपेने. थोडाफार मला मार लागला आहे, पण बाकी जागेवरती भरपूर लोकांना मार लागलेला आहे.
मृतांचा आकडा अंदाजा किती झाला?
त्या असं सांगतात आहे की 10 लोक होत आहेत, 12 होत आहेत, पण मी स्वतः डोळ्यांनी बघितले तेव्हा 14-15 लोक तर मला गाडीखालती दिसले होते.